ठाण्यातील घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी या मार्गावरील अवजड वाहतूक सकाळी सहा ते मध्यरात्री बारा वाजेपर्यंत बंद ठेवण्याची वाहतूक पोलिसांची अधिसूचना चोवीस तासांमध्ये ठाणे जिल्हाधिकाऱ्यांकडून बदलण्यात आली आहे. घोडबंदर मार्गावर सकाळी सहा ते सकाळी अकरा आणि संध्याकाळी पाच ते मध्यरात्री बारा या वेळेत अवजड वाहतुकीला बंदी करणारी अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांनी काढली. त्यामुळे दोन ऑक्टोबरपर्यंत सकाळी अकरा ते सायंकाळी पाच आणि रात्री अकरा ते सकाळी सहा या वेळेत अवजड वाहतुकीला परवानगी राहणार आहे. दिवसा अवजड वाहतुकीला बंदी घातल्यामुळे मुंबई अहमदाबाद मार्गावर वाहतूक कोंडी होऊन एका लहानग्याचा रुग्णवाहिकेमध्ये मृत्यू झाल्याच्या पार्श्वभूमीवर ही अधिसूचना बदलण्याची वेळ आली आहे. ठाणे शहरामध्ये अवजड वाहनांमुळे मोठी वाहतूक कोंडी होत असून घोडबंदर भागातील रहिवाशांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. गृहसंकुलांमध्ये जाण्यासाठी मनस्तापाचा सामना करावा लागतोय. या विरोधात घोडबंदर पट्ट्यातील गृहसंकुलांनी रस्त्यावर उतरून आंदोलन सुरू केलं होतं. या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे, पालघर आणि नवी मुंबई पोलीस अधिकारी, प्रशासकीय अधिकारी यांची बैठक घेऊन त्यामध्ये अवजड वाहतुकीवर नियंत्रणाच्या सूचना दिल्या होत्या. गेल्या आठवड्यामध्ये झालेल्या या बैठकीनंतर ठाणे वाहतूक पोलिसांनी शहरातून अवजड वाहतूक सकाळी सहा ते रात्री अकरापर्यंत बंद ठेवण्याची अधिसूचना जाहीर केली होती. पालघर जिल्ह्यातून मुंबई अहमदाबाद मार्गावर होणारी वाहतूक रोखल्यामुळे या भागात प्रचंड वाहतूक कोंडी झाली. या कोंडीमध्ये अडकल्यानं एका रुग्णवाहिकेतील मुलाचा मृत्यू झाल्यानंतर वसई विरार आणि पालघर परिसरातून संतापाची लाट उसळली होती. या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी अवघ्या काही तासात नवी अधिसूचना जाहीर करून सकाळी अकरा ते पाच या वेळेत अवजड वाहतुकीला प्रवेश देण्याची घोषणा केली. त्यामुळे आता रात्री आणि दुपारच्या वेळेस ठाण्याच्या घोडबंदर रोडवरील अवजड वाहतूक सुरू राहणार आहे.